हॅलो फ्रेंड, नमस्कार. Welcome to my YouTube channel. तर कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण बरी आहे, ठीक आहे, मस्त आहे. तर अ, मी आले होते मोठा देवीला आम्ही. तर अ, खूप अ, छान असं मोठा देवीचं मंदिर वगैरे आणि ह्या ताई पण आल्या आता. तर अ, खूप अ, छान त्यांचे पण रील असते बरं का. <laughs> तर अ, खूप छान वाटतंय मला, कारण अ, आम्हाला एक जोडी भेटली अ, मोठा देवीवरती. तर अ, ते जोडीला आम्हाला भेटून खूप छान आनंद झाला आणि अ, खूप अ, त्यां म्हणजे यूट्यूब स्टार येतं ते, रील स्टारच म्हणायचं आणि खूप अ, त्यांचे म्हणजे व्हायरल येतं. तर आम्हाला अचानकच भेटले ते. तर अ, मग तुम्हाला मी दाखवते. तर हे पाहू शकता, आम्हाला भेटले तर खूप आनंद झाला मला पण आणि त्यांना भेटून. आणि पूजाताईला पण, पूजाताई पण आहेत. पूजाताई पूजाताई तिकडे बसल्या आणि खूप छान वाटलं आम्हाला.
पूजा पण बसली तिकडं. चला तर मित्रांनो, भेटून भारी वाटले यांना पण.
हा
आणि यांच्या युट्यूब चॅनलला कोण नवीन असाल तर सर्वांना सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे त्यांच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
हा हा
आता आम्ही चाललेलो आहे शिर्डीला आणि भरपूर उशीर झाला आहे, त्यामुळं लवकर निघायचा प्रयत्न करतोय.
हा हा. <laughs> तर मला पण भेट भेटून खूप छान वाटलं विनायक दादाला आणि पूजाताईन त्यांना. तर त्यांचं आता नवीनच गाणं आलंय, तर तुम्ही खूप सपोर्ट द्या त्यांना पण आणि मला पण सपोर्ट करा. <laughs> हो, आणि खूप छान वाटलं दादांना ताईंना भेटून.
नक्कीच.
त्यांच्या सासूबाई, त्यांचे सगळे लेकरं बाळ आणले तर. <laughs> हा.
सगळ्यांना घेऊन आलोय आम्ही. तर यांच्या चॅनलला सगळ्यांनी मिळून सपोर्ट करा.
कोणाला नका ओळखू, हिला ओळखा म्हणा.
कोण नवीन असेल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हो हो, ही त्यांची मुलगी. तर खूप भारी वाटलं आणि दादांना पण खूप भारी वाटलं असं ना.
नाही नाही, वाटलंय वाटलंय काय वाटलं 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 असेल का सर? वाटलं तर चला मग यावं म्हणतोय आता, कारण का उशीर भरपूर यायला लागलाय, व्हायला लागलाय.
तर हो हो.
व्हायला लागलाय, यायला लागलाय, व्हायला लागलाय.
<laughs>
आणि तुमचे दाजी इकडं आहेत, ते पण आले. आम्ही दोघं पण आलतो, घाई घाईनं उरकलं आणि ताईंना भेटायला, कारण त्यांचे व्हिडिओ आम्ही पाहिले तर आ, ते पाथर्डी तालुक्यात होते. तर खूप छान वाटलं त्या पाथर्डी तालुक्यात आले आणि खूप मस्त वाटलं. मोठा देवीचं पण दर्शन झालं आणि अं, ताईंना पण भेटलं. खूप मस्त वाटलं, छान वाटलं. आणि ताई, ते तुम्हाला एक विचारायचं होतं, ते तुम्ही रडायची ऍक्टिंग
खरं नाही रडत, खरं नाही ऍक्टिंग आहे.
खरं नाही रडायचं तुम्ही. हा, तुम्ही असं म्हणजे कुणीही कमेंट करू नका त्यांना खूप जास्त. मी पण ताईंच्या कमेंट वाचल्या की ताई तुम्ही अं, लय रडता, लय खूप जास्त असं रडून खूप छान हे म्हणजे हे क- करता, पण त्या रिअलमध्ये रडत नाही त्या आजच म्हणजे ऍक्टिंग वगैरे असते त्यांची.
लय रडता.
तर खूप छान ऍक्टिंग करते ताई आणि खूप छान त्यांचं गाणं पण अं, म्हणजे रडायचं इमोशनल गाणं आहे, तर खूप छान आहे. आम्ही पण पाहिलं ते गाणं, तर खूप छान. आणि तुम्ही सपोर्ट करायला विसरू नका. आणि अं, त्यांच्या सासूबाई पण आल्या आता, <laughs> सगळं कुटुंब आलंय त्यांचं.
नमस्ते करा. <laughs> तर ह्या त्यांच्या सासूबाई आता त्या पण खूप छान ॲक्टिंग करतात त्यांचं, कारण मी ब्लॉगमध्ये पाहिलंय आणि खूप छान मस्त अशी भांडणाची ॲक्टिंग करतात. <laughs> तर हो हो. तर आम्ही निघलो तर आता आम्हाला पण जायला उशीर होतोय. तर पहिल्यापेक्षा खूप छान मोठा देवीचं मंदिर सजवलंय मस्त असे. इकडं पण खूप छान केले आणि इकडं पण मस्त केले असं भारी. तुम्ही पण नक्की या देवीला. आणि तिथं दर्शन घेता वेळेस आम्हाला म्हणजे काही शूट नाही करून दिलं, तर तसंच आम्ही म्हणजे थोडंसं दाखवलं दाखवलं पण नाही, म्हणजे मोबाईलच काढायचा नाही असे म्हटले. तिथं सिक्युरिटी येतं तिथं. तर हे इकडं कॅन्टीन म्हणजे खायची जेवणाची सोय इकडं, तर खूप छान आहे, मस्त आहे. आणि इकडून पण असं भारी इकडं इकडं पण वाव किती छान आहे. तर खूप मोठं असं मंदिर झालंय मोठा देवीचं, तुम्ही पण या नक्की. तर पाहू शकता असं मस्त मंदिर आहे, दिसू राहिलं इथून खूप छान, पाहू शकता तुम्ही. इथून बाहेर जायचा रस्ता आहे, तर खूप छान आहे. इथं सुद्धा किती छान वाटतंय. तर आम्ही आलोत आता बाहेर आणि आता जायचंय आम्हाला. आणि खूप छान वाटलं पूजा ताईला भेटून, विनायक दादा त्यांना मस्त असं. आणि ते पण चाललेत शिर्डीला, त्यांना पण गडबड आहे, आम्हाला पण गडबड आहे. तर खूप छान वाटलं इथे दर्शनाला येऊन आणि मोकळं दर्शन झालं. कोणावर आहे आज? गुरुवार. गुरुवार गुरुवारचं मंगळवारचं खूप गर्दी राहती, त्याच्यामुळं आम्ही मधीच आलो. तर खूप मस्त असं दर्शन पण झालं आणि गर्दी पण नव्हती एवढी. आणि पाणी प्यायचं असेल तर इथं पाण्याची सोय पण आहे, खूप छान मस्त. ही आमची इकडं गाडी लावली, आता आम्हाला जायची तयारी करायची, लवकर लवकर घरी जायचंय. स्वयंपाक करून केला होता मी आणि स्वयंपाक करून आलते. खूप जास्त मला पण तहान लागली, पाणी पिते. तर मला तहान लागली होती, पाणी पेले, मस्त वाटलं. दाजी कुठे गेले? मी निघलोत घरी. आणि तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा. Tata, bye bye.